अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या महाराष्ट्र समाचार न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. छत्रपती संभाजीनगरमध्ये बुलडोझर राजकारणाला वेग आला असून निवडणुकीच्या तोंडावर महापालिकेने शहरातील 10 प्रमुख रस्त्यांवरील अतिक्रमण हटविण्याची मोहीम अधिक गतीने सुरू केली आहे. भूसंपादनाची प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर मनपा पथक आज सकाळी पैठण गेट परिसरात पोलिसांच्या कडेकोट बंदोबस्तात दाखल झाले आणि अतिक्रमण हटविण्याची कारवाई सुरू केली. पैठण गेट परिसरात काही दिवसापूर्वी झालेल्या युवकाच्या खुनानंतर नागरिकांनी अतिक्रमणाविरोधात तक्रारी केल्या होत्या. वाढत्या गर्दीमुळे आणि सुरक्षेच्या दृष्टीने हा भाग संवेदनशील बनला होता. त्यानंतर मनपाने तातडीने हालचाल करत आज सकाळपासून बुलडोझर चालवत अतिक्रमण हटविण्याचे काम सुरू केले. अधिकाऱ्यांच्या मते या कारवाईनंतर शहरातील वाहतूक कोंडी कमी होण्यास मदत होणार असून पुढील काही दिवसात उर्वरित रस्त्यावरील कारवाईलाही वेग दिला जाणार आहे. महापालिकेच्या या हालचालीकडे नागरिकांसह राजकीय वर्तुळाचे लक्ष लागले आहे.
ते पण आम्ही आज कोर्टामध्ये प्रोड्यूस करणार आहोत. हे सनी कॉर्नर.
म्हणजे महापालिकेची जागा असेल?
नाही, जागा कोणाची आहे याच्याबद्दल आम्ही त्यांना मालकीची हक्काची नोटीस दिली होती 260. तर त्याच्यामध्ये त्यांनी आमच्याकडे जे परमिशन दाखवले त्याच्यामध्ये त्यांच्याकडे कम्प्लिशन सर्टिफिकेट आहे, बांधकाम परमिशन आहे त्यांच्याकडे, पण जे ऑक्युपन्सी म्हणतो आपण भोगवटा प्रमाणपत्र, ते भोगवटा प्रमाणपत्र नाही आहे. आणखी त्यातल्या तीन महत्त्वाच्या गोष्टी आहेत की समोर जे फ्रंट मार्जिन पाहिजे, फ्रंट मार्जिन त्यांनी सोडलेलं नाही आहे. पार्किंग स्लॉट जो असलेला पाहिजे असाइनमेंट, तो पार्किंग स्लॉट नाही आहे. आणि वरचा मजला जो आहे तो कम्प्लिटली इलिगल आहे. आणि त्याच्यावरती जे आपल्याला दिसतंय होर्डिंग, सगळ्यात महत्वाचं, ते सगळ्यात टॉपला होर्डिंग आहे, ते एकदम धोकादायक स्थितीमधलं होर्डिंग आहे. आणि जर मोठी प्रमाणात तिथं काही झालं, हवा वगैरे जरी आली तर ते तकलादू आहे जरा मला ते. तर त्याच्यामध्ये महानगरपालिकेचं 391 नंबरचं एक केलं, ते अभिषेक ॲड्स म्हणून आहे, त्यांना मी फोन केला होता या विषयाबद्दल. ते काही डॉक्युमेंट्स ते आम्हाला दाखवा, त्याच्यानंतर त्याच्यावर कशी कारवाई करायची.
हा इंटरनल सर 12 मीटरचा आहे ना?
हा, आपण जेव्हा समोर गेलो तेव्हा तो 12 मीटरचा आहे. या बाजूला आपण इकडे अठरा 12 मीटर, समोरच्या बाजूला आहे तो पण 12 मीटर. तीनही बाजू आहे. फक्त जो आतमध्ये सिंधी जाणारा जो रस्ता आहे तो 9 मीटरचा आहे.
हा पूर्ण 12 मीटर.
12 मीटर.
12 मीटर.
पुढे तुम्ही गेले तरी
महापालिकेचं स्ट्रक्चर होतं, त्याचं काय?
ते त्या स्ट्रक्चरवर काय झालेलं आहे, तिथे पूर्णपणे बाकीचे व्यवसाय चालत होते. एकाने ते तिथं 2-3 घरं पण आम्हाला आढळली, ती आम्ही डेमोलिश करून टाकलं. ते स्ट्रक्चर आता तिथून पॅरलल जाणारा रस्ता आहे तो सरळ ते लोक येतो. डीपी प्लॅन आहे आपला, त्याच्या पुढे जो शिवाजीनगर शिवाजी हायस्कूल आहे ना, तिथं ते टच होतो. तो समोर जाणारा जो रस्ता आहे तो तिथूनच आहे. त्याच्यामुळे ते कळाल्यामुळे ते स्ट्रक्चरचं बांधकाम थांबवलेलं होतं. त्यामुळे आता ते स्ट्रक्चर काही असं उपयोगाचं नव्हतं, पण तिथं विनाकारणचे व्यवसाय आणि बाकीच्या गोष्टी चालत असल्यामुळे त्याला डेमोलिश केला.
किती लोक होते तिथं?
तिथं 3 फॅमिली आम्हाला आढळले आणि जवळपास 7 ते 8 दुकानं खाली होती. इलिगल ते वरती बांधून राहत होते. म्हणजे त्या आपला जो स्लॅब आहे स्लॅबच्या वरती तात्पुरतं त्यांनी हे करून तिथं राहत होते.
दुकानं पण इलिगल.
पूर्ण समोरची दुकानं इलिगल, 7-8 दुकानं ती पण तोडली. बिल्डिंग महापालिका.
सर, याची मार्किंग सुद्धा केली होती ना?
हो हो, सगळं सगळं टोटल प्रोसेस केलेली आहे. टोटल स्टेशन सर्वे केलेला आहे. प्रत्येक दुकानात जाऊन मार्किंग दिलेली आहे, त्यांच्याकडून रेकॉर्ड पण मागवलेला आहे. ते न मिळाल्यानंतरच कारवाई केली.
साधारण किती स्ट्रक्चर पाडले आपण, किती पाडतोय?
90-95च्या घरामध्ये, 100च्या घरामध्ये.
90-95. संध्याकाळी आपण
हाँ सर,
सर सर, एक मिनट सर, ये रोड सर ये कितने मीटर है?
यहाँ से आप जाएंगे, ये सीधा रोड अगर आप पैठन गेट तक जाएंगे तो 12 मीटर का रास्ता है, काटा मीटर.
ये सीधा रोड सर, ये 12 मीटर है। अच्छा, ये रोड thank
हाँ, ये 12 12 दो भी है, कनेक्टिविटी उसकी 12 के साथ में, मगर इंटरनल जो रोड है वो 9 मीटर के लिए है.
तीनों।
बरं सर, आता आपण जे मागच्या वेळेस झालं होतं ते पाडल्या पाडल्या याचा लगेच आपण म्हणजे किती मीटर पाडलं गेलं, काय पाडलं गेलं, तिची सुद्धा नोंद करतोय काही पंचनामासारखी.
हो, करतोय ना आपण, पंचनामा सुद्धा करतोय. त्यासाठी इथं आमची टाउन प्लॅनिंगची पण टीम आहे आणि इथले झोन ऑफिसर जे आहेत त्यांची पण टीम आहे.
आजची कारवाई एवढ्या पुरतीच मर्यादित आहे का पुढे जाणार?
नाही, आज इथपर्यंतच आपण.
क्रांती चौक ते
क्रांती चौक पासून पैठण गेटचं टोटल स्टेशन सर्वे पूर्ण झालेलं आहे. आता त्याचं सुपर इम्पोज करणं आणि त्याची मार्किंग देणं, मार्किंग झाल्यानंतर त्यांना नोटिसेस इश्यू करणं, याला 2 ते 3 दिवसाचा कालावधी लागेल. Kranti Chowk to Paithan gate
total station झालं.
total station कालच झालं, आज त्याचं सुपर इम्पोज होईल.
मग ही कारवाई उद्या पण चालू राहील की उद्या दुसरीकडे होणार आहे कसं?
नाही, उद्या दुसरीकडे आहे, पडेगाव गोल्फ कोर्स मैदान.
पडेल.
सकाळपासून डी गँग तुमच्या मागे आहे.
कोणते बरं?
त्यांना नाही माहिती.
हा?
अरुण बोर्डे, अमित
काही नेते लोक.
काही नेते मंडळी.
भुईगळ असे सगळे दलित संघटनांचे नेते.
सगळ्यांनाच आता काय हे करा, हे नसतं ना.
काय म्हणणं आहे त्याचं?
नाही, त्यांचं एकच म्हणणं होतं की हे जे आहे स्ट्रक्चर काय नाही हॉनेस्टली त्यासाठी आले होते ते, की हे कोर्टामध्ये सबज्युडाइज मॅटर आहे, तर त्याला जोपर्यंत कोर्ट सांगत नाही तोपर्यंत तोडू नका.
ऑनेस्टी.
म्हटलं ते तर कोर्टाने सांगितलेलं आहे आम्हाला. तर तीन चार लोक त्या फक्त हॉनेस्टीसाठी.
हम्म, हम्म.
चला जेवण करूयात, आले या जेवायला.
चला, घ्या घ्या घ्या, आपण जेव्हा कारण तुम्ही थकले तो आज सकाळपासून तुम्ही सगळीकडे पाय.
नाही, हा वेगळा होता. तुझी बायको म्हणून.